नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 21 आणि 22 एप्रिल या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र सरकारने 2023-24चे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले असून जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शकुंतला खटावकर. राज्याच्या क्रीडा विभागाकडून शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. माजी राष्ट्रीय महिला कबड्डीपटू संघटक शकुंतला खटावकर यांना 2023-24 या वर्षाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार देण्यात आलेला आहे. राज्याच्या क्रीडा विभागाकडून पुरस्कार विजेत्यांचा सन्मान केला जातो. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कारासह उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शन, जिजामाता पुरस्कार, खेळाडूंसाठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार, शिवछत्रपती राज्य क्रीडा साहसी पुरस्कार, दिव्यांग खेळाडूंचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार अशा एकूण 89 पुरस्कारांची घोषणा करण्यात आलेली आहे. 2023-24 पुरस्कारार्थींची यादी बघा. शिवछत्रपती राज्य क्रीडा जीवनगौरव पुरस्कार शकुंतला खटावकर, पुणे, कबड्डी या खेळाशी संबंधित आहेत त्या. उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक जिम्नॅस्टिक्स प्रवीण ढगे, पुणे, कुस्ती गोविंद पवार, पुणे, शिवशंकर भावले, लातूर आणि खो खो प्रवीण बागल, धाराशिव. दिव्यांग मार्गदर्शन मानसिंग पाटील, कोल्हापूर, पॅरा जलतरण. जिजामाता पुरस्कार रचना धोपेश्वर, पुणे, पॅरा जुदो. शिवछत्रपती राज्य साहसी क्रीडा पुरस्कार जमीन कृष्णा ढोकले, पुणे आणि जल तन्वी देवरे चव्हाण, नाशिक. नेक्स्ट आहे, भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल कोण बनली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अनुराधा गर्ग. मिसेस ग्लोब इंटरनॅशनल 2025 पुरस्कार स्थळ होते चीनमधील शेंझेन या ठिकाणी. सहभागी देश 80पेक्षा जास्त. अनुराधा गर्ग ही हरियाणातील गुरुग्राम या ठिकाणची आहे. ती भारताची पहिली मिसेस ग्लोब इंटरनॅशनल बनली आहे. ती एक आर्थिक सल्लागार आणि मॉडेल आहे. ती 2024मध्ये मिसेस इंडिया ग्लोब बनलेली होती. तर बघा, मिसेस ग्लोब इंटरनॅशनल 2025 बनलेली आहे भारताची अनुराधा गर्ग. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या शहरातील शहनाईला भौगोलिक संकेत टॅग देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बनारस. अलीकडेच बनारस म्हणजेच वाराणसीच्या शहनाईला भौगोलिक संकेत टॅग देण्यात आला आहे. हा पुरस्कार दिलेला किंवा हा GI tag देण्यात आलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून आणि हा स्वीकारलेला आहे रमेश कुमार. हे चौथी पिढीचे शहनाई निर्माते आहेत. शहनाई बनवण्यासाठी शिशम आणि सागवान लाकडाचा वापर केला जातो. तर बघा, बनारस येथील शहनाईला भौगोलिक संकेत टॅग देण्यात आलेला आहे.
नेक्स्ट आहे, अलीकडेच टी शील्ड सायबर सिक्युरिटी लॅबचे उद्घाटन कोठे करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तेलंगणा. एप्रिल 2025मध्ये तेलंगणाने टी शील्ड म्हणजेच तेलंगणा अंमलबजावणी आणि कायदेशीर डिजिटल संरक्षणावरील नवक्रमासाठी सुरक्षा केंद्र म्हणजेच टी शील्ड सुरू केले आहे, जे राज्यातील पहिले सायबर सुरक्षा हार्डवेअर लॅब आहे. ही प्रयोगशाळा मेडचल येथील पोलीस प्रशिक्षण महाविद्यालय येथे आहे. हे स्किल वेदा इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेडने विकसित केले आहे. हे limited real time cyber defence प्रशिक्षण, हार्डवेअर फॉरेन्सिक्स आणि डिजिटल क्राईम सिम्युलेशन प्रदान करेल. टी शील्ड ही भारतातील काही प्रयोगशाळांपैकी एक आहे, जी कायदा अंमलबजावणीसाठी हार्डवेअर स्तरीय सायबर सुरक्षेवर लक्ष केंद्रित करते. या प्रयोगशाळेत फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम, कार्यशाळा, हॅकथॉन आणि प्रगत प्रशिक्षण दिले जाईल. तंत्रज्ञान चालित पोलिसिंगद्वारे सायबर गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी नाविन्यपूर्णता आणि तत्परतेला प्रोत्साहन देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. तर एप्रिल 2025मध्ये तेलंगणाने टी शील्ड हे सुरू केलेले आहे. हे राज्यातील पहिले सायबर सुरक्षा हार्डवेअर लॅब आहे. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशचा शून्य गरिबी कार्यक्रम कोणाच्या नावाने सुरू करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, डॉक्टर भीमराव आंबेडकर. एप्रिल 2025मध्ये उत्तर प्रदेशचा शून्य गरिबी कार्यक्रमाचे नाव डॉक्टर भीमराव आंबेडकर करण्याची घोषणा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केली आहे. याचे उद्दिष्ट आहे प्रत्येक गरीब आणि वंचित व्यक्तीला दारिद्र्यरेषेच्या वर उचलणे, सर्व वंचित कुटुंबांना समग्र पद्धतीने मूलभूत सुविधा पुरवणे, सर्व सरकारी फायदे प्रत्येक पात्र कुटुंबापर्यंत पोहोचतील याची खात्री करणे. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 20 ते 25 अशा कुटुंबांची ओळख पटवली जाईल ज्यांना आतापर्यंत लाभ मिळालेला नाही. लक्षित समुदाय असणार आहे मुसहर, वनटंगिया, थारू, सहारिया, गोंड आणि कोल. या योजनेचे फायदे कोणते असणार आहेत बघा, जमीन, घर, शौचालय, पेन्शन, रेशन कार्ड आणि आयुष्यमान कार्ड. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय व्यक्तीला अलीकडेच फ्रेंच लक्झरी ब्रँड चॅनलचा ब्रँड अँबॅसिडर बनवण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अनन्या पांडे. अभिनेत्री अनन्या पांडे हिला French luxury fashion house Chanel, याला चॅनल असे म्हटले जाते, तर बघा चॅनलची पहिली भारतीय ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. 26 वर्षीय अनन्या पांडे हे 1910मध्ये गॅब्रियल कोको चॅनेलने स्थापन केलेल्या ब्रँडची एकमेव भारतीय अँबॅसेडर बनलेली आहे. नेक्स्ट आहे, भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. सलग चौथ्या वर्षी अमेरिका हा भारताचा व्यापारातील सर्वात मोठा भागीदार देश बनला आहे. आर्थिक वर्ष 2025मध्ये दोन्ही देशातील व्यापार हा 131.84 अब्ज डॉलरवर पोहोचला. याच काळात भारताच्या चीनसोबतच्या व्यापारी तुटीत वाढ होऊन ती 99.2 अब्ज डॉलरवर गेलेली होती.
अमेरिकेसोबतचा व्यापार बघा, आर्थिक वर्ष 2025साठी निर्यात झालेली आहे 86.5 अब्ज अमेरिकन डॉलर्स आणि आयात झालेली आहे 45.3 अब्ज अमेरिकन डॉलर्स. व्यापार अधिशेष आहे 41.2 अब्ज अमेरिकन डॉलर्स. भारत निर्यात करणारे सर्वाधिक देश कोणते आहेत बघा, भारत निर्यात करतो तर अमेरिका पहिल्या क्रमांकावरती आहे, दुसरा संयुक्त अरब अमिराती आणि तिसरा आहे नेदरलँड्स. आणि भारत ज्या देशातून आयात करतो ते तीन देश कोणते आहेत बघा, पहिला आहे चीन, दुसरा आहे रशिया आणि तिसरा आहे UAE. Next आहे अलीकडेच जागतिक यकृत दिन कधी साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 19 एप्रिल. दरवर्षी 19 एप्रिल रोजी यकृताच्या आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक यकृत दिन साजरा केला जातो. यावर्षीच्या जागतिक यकृत दिनाची थीम होती अन्न हेच औषध आहे. नेक्स्ट आहे भारतातील कोणते राज्य संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे पहिले राज्य बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, केरळ. डिजी केरळ उपक्रमाद्वारे संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे केरळ हे भारतातील पहिले राज्य बनले आहे. यांनी 21 लाखहून अधिक डिजिटल निरक्षर लोकांना प्रशिक्षण दिले आहे. प्रशिक्षणात व्हॉइस व्हिडिओ कॉल करणे, सरकारी सेवांमध्ये प्रवेश करणे, इंटरनेट बँकिंग वापरणे आणि सोशल मीडियाचे नेव्हिगेशन यासारख्या कौशल्यांचा समावेश होता. स्थानिक स्वराज्य संस्था विभागाच्या या उपक्रमाने राष्ट्रीय डिजिटल साक्षरता अभियानाच्या मार्गदर्शक तत्वांना मागे टाकले, ज्यामध्ये सर्व वयोगटातील लोकांना समाविष्ट करण्यात आले होते. तर बघा, संपूर्ण डिजिटल साक्षरता प्राप्त करणारे केरळ हे भारतातील पहिले राज्य बनले आहे. अलीकडेच भारताच्या शौर्या अंबुरेने 18 वर्षाखालील महिलांच्या 100 मीटर अडथळा शर्यतीत कोणते पदक जिंकले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कांस्य पदक. सौदी अरेबियातील दम्मम येथे झालेल्या आशियाई युवा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या शौर्या अंबुरेने 18 वर्षाखालील महिलांच्या 100 मीटर अडथळा शर्यतीत कांस्य पदक जिंकले आहे. शौर्या अंबुरे ही महाराष्ट्रातील ठाणेचे आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने महिला संवाद अभियान सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बिहार. एप्रिल 2025मध्ये महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महिला संवाद मोहीम सुरू केली आहे. महिलांना सरकारी कल्याणकारी योजनांशी जोडणे आणि धोरण ठरवण्यात त्यांच्या आवाजाला महत्त्व देणे या उद्देशाने हा राज्यव्यापी उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. ही परिवर्तनकारी मोहीम विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना लक्ष्य करते आणि महिला आणि सरकारी अधिकाऱ्यांमध्ये द्विमार्गी संवाद स्थापित करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून त्यांच्या गरजा आणि सूचना थेट ऐकता येतील आणि समजू शकतील. महिलांना त्यांच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाशी संबंधित सरकारी कल्याणकारी योजनांची माहिती देणे हे याचे मुख्य उद्दिष्ट आहे.
नेक्स्ट आहे, इंडसइंड बँकेच्या डेप्युटी CFO म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संतोष कुमार. संतोष कुमार यांची इंडसइंड बँकेच्या डेप्युटी CFO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी 18 एप्रिल 2025 पासून कार्यभार स्वीकारला आहे. त्यांनी अरुण खुराना यांचा कार्यभाग CFO म्हणून कार्यकाळ संपल्यानंतर वित्त आणि लेखा विभागाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. इंडसइंड बँक मालमत्तेनुसार भारतातील पाचवी सर्वात मोठी खाजगी बँक आहे. प्रमुख क्षेत्रे आहेत मायक्रो फायनान्स, कॉर्पोरेट बँकिंग आणि रिटेल कर्ज क्षेत्रात मजबूत उपस्थिती. नेक्स्ट आहे, नीरज चोप्राने पॉचेफस्ट्रूम इन्व्हिटेशनल स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुवर्ण पदक. दक्षिण आफ्रिकेतील पॉचेफस्ट्रूम इन्व्हिटेशनल मध्ये नीरज चोप्राने 84.52 मीटर भालाफेक करून सुवर्णपदक जिंकलेले आहे. नीरज चोप्राचा आतापर्यंतचा सर्वोत्तम स्कोअर राहिलेला आहे 89.94 मीटर, जो त्याने 30 जून 2022 रोजी स्वीडनमधील स्टॉकहोम डायमंड लीगमध्ये हा स्कोअर गाठलेला होता. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने अधिकृतपणे उष्णतेच्या लाटा, उन्हाचे झटके आणि उन्हामुळे होणारे नुकसान राज्यविशिष्ट आपत्ती म्हणून वर्गीकृत केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेलंगणा. एप्रिल 2025मध्ये तेलंगणा सरकारने अधिकृतपणे उष्णतेच्या लाटा, उन्हाचे झटके आणि उन्हामुळे होणारे नुकसान राज्यविशिष्ट आपत्ती म्हणून वर्गीकृत केले आहे. या नवीन वर्गीकरणामुळे पीडितांच्या कुटुंबियांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीकडून 14 लाख भरपाई मिळू शकते. उष्णतेच्या लाटा हे गंभीर पण अनेकदा दुर्लक्षित धोका मानला जातो. सरकारने तो एक लपलेला धोका असल्याचे नमूद केले आहे. भारतीय हवामान विभागाच्या अलीकडच्या आकडेवारीनुसार असे दिसून आले आहे की गेल्या वर्षी तेलंगणामध्ये असामान्यपणे उच्च तापमान होते. राज्यातील 33 पैकी 28 जिल्ह्यांमध्ये 15 दिवसांपेक्षा जास्त काळ उष्णतेची लाट होती. नवीन धोरणानुसार राज्य आता उष्णतेच्या लाटेशी संबंधित प्रकरणांमध्ये मदतीसाठी त्यांच्या वार्षिक SDRF वाटपाच्या 10% पर्यंत वापरू शकते. उष्णतेच्या लाटा म्हणजे एखाद्या प्रदेशात सामान्यतः अपेक्षित असलेल्या तापमानाच्या तुलनेत असामान्यपणे जास्त तापमानाचा कालावधी असतो. नेक्स्ट आहे, नीती आयोगाच्या अहवालानुसार ऑटोमोबाईल उत्पादक देशांमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, चौथा. एप्रिल 2025मध्ये नीती आयोगाने प्रसिद्ध केलेल्या अहवालाचे नाव ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री जागतिक मूल्य साखळींमध्ये भारताचा सहभाग मजबूत करणे हे होते. यानुसार चीन, अमेरिका आणि जपाननंतर भारत हा जगातील चौथा सर्वात मोठा ऑटोमोबाईल उत्पादक देश ठरला आहे. 6 दशलक्ष युनिट्सच्या उत्पादनासह भारत जगात चौथ्या क्रमांकावर आहे. भारताचा उत्पादन GDPमध्ये ऑटोमोबाईल क्षेत्राचा वाटा आहे 49% आणि भारताच्या GDPमध्ये ऑटोमोबाईल क्षेत्राचे योगदान म्हणजे उत्पादन GDPमध्ये आहे 49% आणि भारताच्या GDPमध्ये आहे 7.1%.
नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय सागरी संघटना कोणत्या वर्षापासून पहिल्यांदाच जहाज उद्योगावर कार्बन कर लादणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 2028 पर्यंत. शिपिंग उद्योगावरील कार्बन कर 2028 पासून आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेद्वारे लागू केला जाईल. हा पहिला जागतिक कार्बन कर असेल जो संपूर्ण उद्योगाला लागू होईल. या करामुळे जहाजांना कमी उत्सर्जन करणारे इंधन वापरण्यास प्रोत्साहन मिळेल किंवा जर ते पारंपरिक इंधन वापरत असतील तर ते प्रतिटन उत्सर्जन शुल्क भरावे लागेल. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या कंपनीच्या न्यू शेफर्ड रॉकेटने ऐतिहासिक सब ऑर्बिटल स्पेस फ्लाईट यशस्वीरित्या पूर्ण केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ब्ल्यू ओरिजिन. ब्ल्यू ओरिजिनच्या न्यू शेफर्ड रॉकेटने 14 एप्रिल 2025 रोजी सर्व महिला क्रूसह ऐतिहासिक सब ऑर्बिटल स्पेस फ्लाईट यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. 1963मध्ये व्हॅलेंटिना टेरेश्कोवा यांनी पहिल्या महिला अंतराळवीर म्हणून उड्डाण केले. हे जे नवीन आता 14 एप्रिल 2025 रोजी उड्डाण केलेले आहे महिला क्रूंचे, त्याचे रॉकेट होते ब्ल्यू ओरिजिनचे नवीन शेफर्ड, न्यू शेफर्ड. स्थान होते व्हॅन हॉर्न, वेस्ट टेक्सास. कालावधी होता सुमारे 10 मिनिटे. सीमा ओलांडणे क्रमलाईन 100 किलोमीटरची. या पथकात समावेश असणाऱ्या महिला कोण होत्या बघा. केटी पेरी, पॉप गायिका, गेल किंग, CBS मॉर्निंगच्या सहहोस्ट, लॉरेन सांचेज, पत्रकार आणि जेफ बेझोसची मंगेतर किंवा गर्लफ्रेंड, आयशा बोवे, माजी नासा रॉकेट शास्त्रज्ञ, अमांडा गुएन, बायो ॲस्ट्रॉनॉटिक्स शास्त्रज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या, केरेन फिलन, चित्रपट निर्माता. नेक्स्ट आहे, जगातील पहिले क्वांटम आधारित प्लॅटफॉर्म कोणत्या देशात सुरू करण्यात आले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. एप्रिल 2025मध्ये भारताच्या स्टार्टअप QNU लॅब्सने जगातील पहिले अनोखे प्लॅटफॉर्म क्यू शिल्ड लॉन्च केले आहे. हे जागतिक क्वांटम दिनी म्हणजे 14 एप्रिल रोजी लॉन्च करण्यात आले. क्यू शिल्ड हे जगातील पहिले प्लॅटफॉर्म आहे जे उद्योगांना त्यांच्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांचे संरक्षण करण्यास मदत करेल. हे क्लाउड, ऑन प्रिमायसेस किंवा हायब्रिडसह कोणत्याही वातावरणात अखंड क्रिप्टोग्राफी व्यवस्थापन सक्षम करते. राष्ट्रीय क्वांटम मिशन 2023-24 ते 2030-31 या कालावधीसाठी सरकारने 2023मध्ये याला मान्यता दिलेली होती राष्ट्रीय क्वांटम मिशनला. याचा कालावधी काय आहे बघा, 2023-24 ते 2030-31. या मोहिमेचे उद्दिष्ट म्हणजे सुपर कंडक्टिंग आणि फोटोनिक तंत्रज्ञानासारख्या विविध प्लॅटफॉर्मवर 8 वर्षात 50 ते 1000 भौतिक क्युबिट्स असलेले इंटरमिडिएट स्केल क्वांटम संगणक विकसित करणे. नेक्स्ट आहे, जागतिक वित्तीय स्थिरता अहवाल कोणत्या संस्थेद्वारे प्रकाशित केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी. एप्रिल 2025मध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने जागतिक वित्तीय स्थिरता अहवाल प्रकाशित केला आहे. या अहवालात इशारा दिला आहे की वाढत्या भूराजकीय जोखमीमुळे जागतिक वित्तीय आणि आर्थिक स्थिरतेवर परिणाम होऊ शकतो. त्यात जागतिक पुरवठा साखळी विस्कळीत करणारे संघर्ष, सायबर हल्ले आणि संसाधन स्पर्धा यासारख्या धोक्यांवरही प्रकाश टाकण्यात आला आहे. IMFच्या जागतिक आर्थिक दृष्टिकोनाच्या एप्रिल 2025च्या आवृत्तीनुसार भारताची अर्थव्यवस्था 2025मध्ये 6.2% आणि 2026मध्ये ती 6.3% वाढण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे जागतिक आणि प्रादेशिक समकक्षांपेक्षा ती मजबूत आघाडीवर राहील.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्लांट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापित केला जाईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रायपूर, छत्तीसगड. एप्रिल 2025मध्ये छत्तीसगडमधील रायपूरमध्ये मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांच्या हस्ते भारतातील पहिल्या GN आधारित सेमिकॉन प्लांटची पायाभरणी करण्यात आली. चेन्नईस्थित पॉलिमेटेक इलेक्ट्रॉनिक्स छत्तीसगडमध्ये 5G आणि 6G तंत्रज्ञानाचे कार्य करण्यास सक्षम गॅलियम नायट्राईड सेमीकंडक्टर चिप्सच्या प्रगत तंत्रज्ञानाचे उत्पादन करण्यासाठी नव्या रायपूरमध्ये सेमीकंडक्टर प्लांट स्थापन करणार आहे. नव्या रायपूरमध्ये 1,50,000 चौरस फूट क्षेत्रात हा प्लांट उभारला जाईल. 1143 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून हे युनिट स्थापन केले जाणार आहे. नेक्स्ट आहे, जागतिक वारसा दिन कधी साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 18 एप्रिल. दरवर्षी 18 एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. 2025ची थीम आहे आपत्ती आणि संघर्षामुळे धोक्यात आलेला वारसा, ICOMOSच्या 60 वर्षांच्या कृतीमधून तयारी आणि धडा. उद्दिष्ट आहे वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी जागतिक जागरूकता पसरवणे. नेक्स्ट आहे, T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतके करणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विराट कोहली. IPL 2050 दरम्यान T20 क्रिकेटमध्ये 100व्या अर्धशतक झळकावून ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. तर जयपूरच्या सवाई मानसिंग स्टेडियमवर राजस्थान रॉयल्स विरुद्धच्या 28व्या सामन्यात विराट कोहली यांनी ही संस्मरणीय खेळी खेळलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या विद्यापीठाला 2.3 अब्ज अमेरिकन डॉलर निधी देणे थांबवले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हार्वर्ड विद्यापीठ. एप्रिल 2025मध्ये ट्रम्प प्रशासनाने हार्वर्ड विद्यापीठाला मिळणारा सुमारे 2.3 अब्ज डॉलर्सचा निधी रोखलेला आहे. ट्रम्प प्रशासनाचा सर्वात मोठा आरोप म्हणजे हार्वर्ड विद्यापीठ ज्यू विद्यार्थी आणि प्राध्यापकांसोबत भेदभाव करत आहे. हार्वर्ड विद्यापीठ अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स राज्यातील केम्ब्रिज शहरात आहे. ही अमेरिकेतील उच्च शिक्षणाची सर्वात जुनी संस्था आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे संयुक्त राष्ट्रांनी किती भारतीय सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदक प्रदान केले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 821. एप्रिल 2025मध्ये भारतीय सैन्यातील 821 सैनिकांना संयुक्त राष्ट्र पदक देण्यात आले आहे. लेबनानमध्ये शांतता आणि स्थैर्य राखण्यात त्यांच्या अनुकरणीय योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. लेफ्टनंट कर्नल विकास शेरॉन यांच्या नेतृत्वाखालील लष्करी अचूकता आणि औपचारिक भव्यतेने ही परेड पार पडली. नेक्स्ट आहे, 2024मध्ये विकसनशील देशांमध्ये कृषी अन्न तंत्रज्ञान क्षेत्रासाठी गुंतवणूक सुरक्षित करण्यात कोणत्या देशाने अव्वल स्थान पटकावले आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारत. 2024मध्ये कृषी अन्न तंत्रज्ञान क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करण्यात भारत विकसनशील देशामध्ये अव्वल स्थानावर आहे. जागतिक गुंतवणूक प्लॅटफॉर्म ॲगफंडर आणि ओमनिवोर यांनी तयार केलेल्या अहवालानुसार भारतात या क्षेत्रासाठी निधी 215% वाढवला आहे. ॲग्रीफूड टेक क्षेत्र हे कृषी आणि अन्न उद्योगांमध्ये तांत्रिक नवकल्पना राबवण्याचे क्षेत्र आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.